नमस्कार, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादीचा अजित पवार गट सरकारमधून बाहेर. अजित पवारांचा सर्वात मोठा निर्णय, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान गेल्या काही दिवसापासून महायुती सरकारमध्ये मोठा वाद पेटला असून अजित पवार गट, शिंदे गट आणि भाजप आमने सामने आला आहे. एवढंच नाही तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामुळेच या लोकसभेमध्ये आपल्याला पराभवाचा सामना करावा लागला असं वक्तव्य सातत्यानं सत्तेत मित्रपक्ष असलेल्या पक्षांच्या नेत्यांकडून होताना दिसत आहे. त्यामुळे अजित पवार गटामध्ये मोठी अस्वस्थता निर्माण झाली आहे. त्यामुळे आता अजित पवार गट सत्तेतून बाहेर पडणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान भाजप आणि शिंदे गटाच्या नेत्यांनी केलेल्या टीकेवरून आता अजित पवार गटाने देखील आक्रमक भूमिका घेतली असून सडेतोड उत्तर देण्यास सुरुवात केली आहे. या संदर्भात बोलत असताना राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे नेते अमोल मिटकरी यांच्यासह इत्यादी नेत्यांनी महायुती सरकारला घरचा आहेर देत सत्तेतून बाहेर पडणार असल्याचा इशारा दिला आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना अमोल मिटकरी म्हणाले, जर सातत्यानं मुद्दामपणे अजित पवार गटाला टार्गेट केलं जात असेल तर आम्ही आमचा निर्णय घेण्यासाठी सक्षम आहोत. आम्हाला कोणाचं बंधन नाही. आम्ही सरकारमध्ये राहणार नाही. त्यामुळे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी आपल्या नेत्यांना आवर घालावा आणि चुकीचे आरोप करणं टाळावेत, अन्यथा आम्ही सरकारमधून बाहेर पडू असा इशारा अजित पवार गटाच्या नेत्यांकडून देण्यात आला आहे. त्यामुळे आता अजित पवार गट सत्तेतून बाहेर पडणार का याकडे संपूर्ण देशासह राज्याचं लक्ष लागलं आहे. कारण ज्या प्रकारे अजित पवार गटाची सरकारमध्ये घुसमट होत आहे हे पाहता अजित पवार निश्चितपणे वेगळा निर्णय घेणार असल्याचे तयारीत दिसत आहे. वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत दिसत आहे.